सर्वांना जय भीम. सु- स्वागत आहे तुमच्या समीक्ष तुमची समीक्षा यूट्यूब चॅनल.
अरे, कहना क्या चाहते हो?
सर्वांना जय भीम. स्वागत आहे तुमची समीक्षा यूट्यूब चॅनलवरती. काल माझा पहिला व्हिडिओ होता आणि तो व्हिडिओ माझ्या भाचीने बनवला होता. त्या व्हिडिओला तुमच्या सगळ्यांचं भरभरून लाईक्स आणि सपोर्ट बघितल्यानंतर मी हा दुसरा व्हिडिओ बनवत आहे. हा माझा सेकंड व्हिडिओ आहे. माझं नाव Samiksha Sameer Kasare आणि मी भाईंदरमध्ये राहते. मी माझ्या भाचीसोबत आम्ही मॅक्सिस मॉलला गेलो. मॅक्सिस मॉलला जाऊन आम्ही खूप मजा केली, खूप गेम्स खेळलो, हॉरर हाऊसमध्ये गेलो आणि खूप मजा केल्यानंतर तिथे आम्ही नाईन्टीन थ्री डी मूवी पाहिली. आणि कुठे गेलेलो बोल, काही घ्यायचं तर नव्हतं आम्हाला. मॅक्सिस मॉल फिरून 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 आल्यानंतर एक तुम्हाला गंमत सांगावीशी वाटली. फिरून फिरून आल्यानंतर बघितलं की सगळंच एकदम महाग होतं. मग हा मला एक रिजनेबल भावामध्ये मिळाला आणि मी तो घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही सांगा. उद्याच्या ब्लॉगमध्ये मी सांगेन हा मी कुठे ठेवणार आहे आणि कसा ठेवणार आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण घेऊन येऊ शकता. फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये आहे हा आणि खूप सुंदर क्यूट दिसतोय तो. मला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक्स करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा करायला विसरू नका आणि माझ्या पुढच्या व्हिडिओची वाट बघा. जय भीम, नमो बुद्धाय. भेटू परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
परत बोल.
हात दुखला.
थांब.